तलावाचा विषय असा आहे की आता तुम्ही हे बघू शकता, हे भिंतीचं जे काम चालू आहे, आम्ही त्या भिंतीबाबत साहेबांशी चर्चा केली की जिथे भिंत आहे तलावाची त्या ठिकाणी भिंत बांधावी, कोणत्याही प्रकारचा तलाव बुजवला गेला नाही पाहिजे. हे तेवढं आम्ही साहेबांना निवेदन दिलं. आणि दुसरे एक तुम्ही माझ्या मागे बघू शकता, एक प्रायव्हेट बिल्डिंगसाठी ह्या लोकांनी गेट दिलेलं आहे, अजून त्या बिल्डिंगचं काम पूर्णही झालेलं नाही. तर तिला इथून एक प्रायव्हेट एंट्री दिलेली आहे, ती एंट्री बंद करा. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं काही काम जे निकृष्ट दर्जाचं चालू आहे ते आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं, तर तेही त्यांनी आता तोडून पुन्हा नव्याने चालू करण्यासाठी सांगितलं आहे. आणि दुसरी एक मागणी आमची अशी होती की आत्ता जे गणपती आल्यात 2 दिवसावर, त्या गणपतींचा विसर्जनाचा जो प्रॉब्लेम आहे, कारण दिव्यामध्ये एकच हा तलाव उरलेला आहे. आत्ता स्टेशनचा तलाव आहे, त्याला पूर्णपणे यांनी गटर बनवून टाकलं. तर आता आमचं एकच म्हणणं आहे की इथे दिव्यामध्ये जिथे तलाव आहे तिथे कृत्रिम तलावांची उभारणी करावी, जेणेकरून नागरिकांना कोणता त्रास होणार नाही.
अधिकारी जेव्हा आले तेव्हा त्यांना मी सांगितलं की दिव्यामध्ये विसर्जनासाठी तलावाची व्यवस्था नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की आम्ही आजच इथे कंटेनर जे आहे ते दोन पाठवून तिथे कृत्रिम तलावाची व्यवस्था करू, जेणेकरून भाविकांना जो आहे तो त्रास होणार. तर निधीचा जर विषय बघायला गेला तर आता एका तसं तर तो संशोधनाचा विषय आहे की एका रस्त्यासाठी मागे आम्ही दिवा शिळे रोडच्या भ्रष्टाचाराचा विषय काढला होता, त्यामध्ये पण आम्ही दाखवून दिलं होतं की एकाच रस्त्यासाठी दोन वेळा वेगवेगळ्या पद्धतीने निधी काढले गेलेले आहेत. आता निधी जर आपण तसं बघायला गेलो तर दिव्यात अशी भरपूर ठिकाणी आहेत की जिथे कोटीच्या कोटी कामं एकाच रस्त्यासाठी वापरली गेली असतील. आता या तलावासाठी पण आता लोकांचं म्हणणं आहे की अशा काही गोष्टी झालेल्या आहेत, पण आता आज आमचा हा जो विषय होता निधीवरती आम्ही त्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे की नाही, ते काही निधी अपुरा होता तर त्याच्यावरती आम्हाला आणखी वेगळा मागवावा लागला.